राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख खुद्द शरद पवार यांनी जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे यांना विधानसभा चाचपणीसाठी फोन केला आहे. त्यामुळे अनेक इच्छुकांनी काका साठेंची भेट घेतली आहे. सोलापूर जिल्ह्यात लोकसभेच्या अभूतपूर्व यशानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटात इच्छुकांची संख्या वाढली आहे. आगामी विधानसभेत शरद पवार गटाचा झेंडा फडकवण्यासाठी यंत्रणा सज्ज झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक तगड्या उमेदवाराची चाचपणी सुरू झाली आहे. प्रत्येक जण उमेदवार मिळवण्यासाठी जोर धरत आहे. जिल्हाध्यक्ष काका साठे यांच्याकडून इच्छुकांची माहिती मागवली आहे. या संदर्भात काका साठे यांनी माध्यमाशी बोलताना म्हणाले की, शहर जिल्ह्यात शरद पवार गटाला विधानसभेसाठी पोषक वातावरण आहे. विशेष म्हणजे ग्रामीण भागात शरद पवार प्रेमी अधिक आहेत. ग्रामीण भागात शरद पवार प्रेमी अधिक असल्याने नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये शरद पवारांचा प्रभाव दिसून आला आहे. सोलापूर आणि माढा मतदारसंघात भरघोस यश प्राप्त झाले. इच्छुकांमध्ये उत्साह संचारला आहे. मोहोळ मतदारसंघातून संजय क्षीरसागर, माजी महापौर सुशील आबुटे, माजी आमदार रमेश कदम, शहर उत्तर महेश कोठे, शहर मध्य तौफिक शेख, पंढरपूर मंगळवेढा भगीरथ भालके, बार्शी बारगोळे यांच्यासह अनेकांनी माझी भेट घेत मागणी केली आहे. या सर्वाचा तपशील आणि माहिती शरद पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासमोर मी सादर करणार असल्याचे देखील बळीरामकाका साठे यांनी सांगितलं. करमाळ्यात नारायण पाटील, माळशिरस उत्तम जानकर, माढ्यात शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या नावाची चर्चा सध्या जोरदार सुरू झाली आहे. मात्र या मतदारसंघात कोणता उमेदवार द्यायचा याबाबत अद्यापही निर्णय झाला नाही. उमेदवाराची नावे मोहिते पाटील हे शरद पवार यांच्याकडे सादर करतील. सांगोल्यात अद्यापही निर्णय न झाल्याचं देखील बळीरामकाका साठे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं.